VIJAPUR GUHAGAR महामार्गावर एस टी बस आणि कंटेनरचा अपघात. कवठेमहांकाळ तालुक्यातील जाकापूर येथून गणपतीपुळे इथे कवठेमहांकाळ एस टी डेपोची सकाळी सात वाजता चालक गोरख पाटील आणि वाहक जी टी पाटील दोघेही राहणार जाकापूर निघाले असता YOGEWADI मणेराजुरी दरम्यान कंटेनर आणि एस टीचा सकाळी अपघात झाला. या अपघातात सर्व महिला होत्या. सहा सात महिलांना अपघातात किरकोळ दुखापत तर काही महिलांना चार पाच टाके पडले आहेत. त्यांना तासगाव ग्रामीण रुग्णालय येथे उपचार घेऊन घरी सोडण्यात आले आहे. तर काही महिलांना सांगलीला उपचारासाठी पाठवण्यात आले आहे, असे घटनास्थळात समजले. चालक गोरख पाटील यांना जास्त मार लागल्यामुळे त्यांना सांगलीला इतर उपचारासाठी हलवण्यात आले आहे. पोलीस पंचनामा झाला असून पुढील तपास चालू असल्याचे समजले. पाहत रहा आपल्या माणसाचं आपले चॅनल Vision News Sangli.